सोशल मीडियाचे जग खूप अनोखे आहे. वेळोवेळी असे व्हिडिओ इथे बघायला मिळतात जे पाहून लोक आश्चर्यचकित होतात. कधी स्विमिंग पूलमध्ये कार फिरवून मजा करतानाचा व्हिडिओ व्हायरल होतो तर कधी स्कूटरचा अनोखा वापर करणाऱ्यांचा व्हिडिओ व्हायरल होतो. इतकंच नाही तर सोशल मीडियावर एक व्हिडिओही व्हायरल झाला आहे ज्यामध्ये एक महिला मेट्रोमध्ये भीक मागताना दिसत आहे. तुम्ही हे व्हिडिओ कधी ना कधी पाहिले असतीलच. आता सोशल मीडियावर एक नवीन व्हिडिओ व्हायरल होत आहे जो तुम्हाला नक्कीच आश्चर्यचकित करेल. या व्हायरल व्हिडिओबद्दल आम्ही तुम्हाला सांगतो. पतंग उडवणे जवळपास सर्वांनाच आवडते. तुम्हीही कधी ना कधी पतंग उडवला असेल. असेही होऊ शकते की तुम्ही अजूनही पतंग उडवत आहात. पण जर कोणी विचारले की तुम्ही पतंग कुठून उडवता तर तुम्ही काय म्हणाल? तुम्ही म्हणाल की मी गच्चीवरून किंवा खुल्या मैदानातून पतंग उडवतो. पण तुम्ही कधी ट्रेनमधून पतंग उडवला आहे का? सोशल मीडियावर एक व्हिडिओ व्हायरल होत आहे ज्यामध्ये एक व्यक्ती रेल्वे गेटवर उभा आहे आणि तिथून पतंग उडवत आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगलाच व्हायरल होत आहे. हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर sarcastic school_ नावाच्या अकाउंटवरून शेअर करण्यात आला आहे.